मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. अप्रेंटिसशिप अपडेटमध्ये आज MAPS क्लेमबाबत अपडेट आहे. तर यामध्ये जे 42,000 रुपये मिळत आहेत प्रत्येक विद्यार्थ्याला शासनाकडून Maharashtra Apprenticeship Promotion Scheme याच्या अंतर्गत साधारण आजच्या दिवसामध्ये, म्हणजे आजच्या आठव्या फेज आपण त्याला म्हणू, तर यामध्ये साधारण 67.33 कोटी रुपयांचं वाटप झालेलं आहे. म्हणजेच बऱ्यापैकी वाटप आता झालेलं आहे. बऱ्याच मुलांना आजपर्यंत बरेच जे 42,000 रुपये त्या प्रमाणात मिळालेले आहेत. त्याहीपेक्षा बऱ्याच मुलांचे क्लेम अजून अडकलेले आहेत. ते क्लेम कशाप्रकारे रिकवर करायचे किंवा तुम्हाला परत क्लेम कसे करायचे याची डिटेल प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असतो. तुम्हाला आता धावपळ करायची आहे कारण वेळ कमी राहिली आहे, त्यामुळे क्लेम कुठे नक्की अडकले आहेत याची खात्री करा आणि त्यासंबंधी काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहेत. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर मित्रांनो, DBTने या ठिकाणी जे MAPS scheme आहे याचं वाटप, याच्यावर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि यामध्ये स्टुडंट रजिस्ट्रेशन साधारण 1 लाखच्या वर झालेलं आहे आणि एस्टॅब्लिशमेंट रजिस्ट्रेशनसुद्धा झाले आहे. क्लेमसुद्धा 2,98,000च्या वर त्या ठिकाणी सबमिट झालेले आहेत आणि त्यामधील 93,000 साधारण क्लेम ॲप्रूव्ह झालेले आहेत आणि 93,000 क्लेममधून आजपर्यंत 67 कोटी 33 लाखपर्यंत वाटप झालेलं आहे. म्हणजे बऱ्यापैकी मुलांना जे वाटप आहे ते आता मिळालेलं आहे. म्हणजे ह्या फेजमध्ये साधारण 10 कोटीच्या 11 कोटीपर्यंत या ठिकाणी वाटप झालेलं आहे. तर तुमचं आजच्या दिवसामध्ये पेमेंट आले असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ज्यांचे क्लेम अडकलेले आहेत त्यांच्यासाठी थोडीशी या ठिकाणी डिटेल सांगतो आहे. तर मित्रांनो, लॉग इन करून तुम्ही क्लेम स्टेटस बघायचं आहे. क्लेम तुम्ही जे करता त्यामध्ये तुमचा क्लेम राईज्ड जर असेल, आता स्टेटस 3 प्रकारचे दिसत आहेत आतापर्यंत. क्लेम राईज्ड जर असेल तर कंपनीकडेच जायचं आहे तुम्हाला आणि क्लेम तुम्हाला एकतर ॲप्रूव्ह करून घ्यायचा आहे किंवा एकतर रिजेक्ट करून घ्यायचा आहे क्लेम राईज असेल तर. आणि जर तुम्हाला डोमेसाईल कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी टाकायचे नाही आहे, टाकता येत नाही, त्यासाठी तुम्हाला तो रेक्टिफाय करायचा आहे. म्हणजे क्लेम राईज असेल तर तो एकतर ॲप्रूव्ह करून घ्यायचा आणि जर तुम्हाला डोमेसाईल कॉन्ट्रॅक्ट टाकायचं असेल तर रेक्टिफाय करून घ्यायचं. ह्या दोन गोष्टी करू शकता. आता क्लेम जर रिजेक्टेड झाला तर तुम्हाला नवीन क्लेम करायचा आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये हे जवळजवळ सांगितलेलंच आहे. क्लेम रिजेक्ट झाला तर तुम्हाला नवीनच क्लेम करायचा आहे. तो एकसुद्धा करता येतो किंवा 12 सुद्धा करता येतात, म्हणजे मंथली इयरलीसुद्धा करता येतात. क्रायटेरिया बघा, त्यानुसार इयरलीचा क्रायटेरियाचे व्हिडिओ टाकले आहेत आणि मंथलीचे सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत. परंतु यामध्ये तुम्हाला क्लेम राईज असेल, क्लेम रिजेक्टेड असेल तर तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट डोमेसिल अपलोड करता येत. बऱ्याच मुलांचे इथे सुद्धा अडकले आहेत, डोमेसिल टाकलेलं नाही आहे, कॉन्ट्रॅक्ट चुकीचं टाकलेलं आहे, NAC upload केले नाही, तर यामध्ये अडकले आहेत, कॉन्ट्रॅक्ट टेम्पररी टाकलेला आहे, अपलोड केलेला आहे, त्यामुळे बऱ्याच मुलांचे अडकले. तर तुम्हाला हे जर करायचं असेल, कॉन्ट्रॅक्ट अपलोड करायचं तर तो रेक्टिफाय करून घ्यायचा आहे. मग कंपनी असेल किंवा RO असेल, ज्यांनी रेक्टिफाय करायला सांगितलेलं आहे त्याच ठिकाणी समजा ROकडून तुम्हाला समजा रेक्टिफिकेशन आलं तर तुम्ही ROकडेच तो त्या ठिकाणी जाणार परत. त्यामुळे जो क्लेम रेक्टिफाय झाला त्या क्लेम नंबरवर टच करा आणि सर्व डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करता येणार आहेत. तर रेक्टिफाय केल्यानंतरच डोमेसियल कॉन्ट्रॅक्ट NAC हे टाकता येतं, अपलोड करता येतं. आणि रेक्टिफाय केलेले क्लेम तुम्ही रेक्टिफाय करून ते डोमेसियलने टाकणार, ते त्या त्या जर कंपनी रेक्टिफिकेशन पाठवलं असेल, एस्टॅब्लिशमेंट सेंड टू रेक्टिफिकेशन असेल तर कंपनीकडे जातो तो ॲप्रूव्हला. आणि ROने जर केलं तुमचं काम खूपच कमी होऊन जाईल. ROने जर रेक्टिफिकेशन केलं तर या ठिकाणी ROकडेच परत तो जाणार आहे. त्यामुळे रेक्टिफाय जर तुमच्याकडे आलं तर तुम्ही थोडेसे खुश व्हा असं म्हटलेलं आहे आणि ते अपलोड करायला हरकत नाही. डोमिसाईल कॉन्ट्रॅक्ट जर अपलोड करायचं असेल तर तुम्हाला तो जसा क्लेम आहे तसा अपलोड करायचा आहे आणि नवीन क्लेम नंबर मिळेल आणि तो कंपनीला रेक्टिफाय करायला सांगायचा आहे. म्हणजे तुम्हाला जर कॉन्ट्रॅक्ट डोमिसाईल किंवा NAC upload करायचं, रेक्टिफाय केल्याशिवाय पर्याय नाही आहे. रेक्टिफाय जो आला तोच नंबर ब्लू टच करा आणि बिनचूक सर्व डॉक्युमेंट अपलोड करा. मग त्या ठिकाणी डोमिसाईल कॉन्ट्रॅक्ट आणि तुमचं बँक स्टेटमेंट इयरली असेल तर इयरली, मंथली असेल तर मंथली अपलोड करायचं आहे. आता परत कंपनीकडे जायचं आणि रिजेक्ट करायला सांगायचं आहे आणि पुढचे 12 क्लेम, एकदा क्लेम रिजेक्ट झाला म्हणजे तुमचं डोमिसाईल कॉन्ट्रॅक्ट त्या ठिकाणी अपलोड झालेलं असतं. त्यामुळे एकदा तुम्ही रिजेक्ट झाला की परत 12 क्लेम बिनचूक मंथली स्टेटमेंट फक्त अपलोड करून पूर्ण करायचे. तर असे काही स्टेटस आहेत, त्या तीनच स्टेटस या ठिकाणी दिसत आहेत, राईज्ड, रिजेक्टेड आणि रेक्टिफाय. तर ह्या तीन क्लेम जर तुमच्या अडकल्या असतील तर लवकरात लवकर घाई करा. आणि अजून एक आहे, तर मुलांचे पैसे पेंडिंग आहेत त्यांना काहीच इश्यू नाही आहे. फक्त ज्यांचं पेमेंट फेल झालेलं आहे त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही पेमेंट ज्यांचं फेल झालं, त्यांचे पेमेंट फेल झाले त्यांचे इनॅक्टिव्ह प्रोसेस बघा, aadhar seeding इनॅक्टिव्ह असेल किंवा NPCIला जाऊन बघायचं आहे, NPCI वेबसाईटवर जाऊन बघायचं आहे, बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर अशा प्रकारे ॲक्टिव्ह तुमचा मोड आलेला पाहिजे तरच तुमचं बँक सीडिंग ओके असणार आहे. तर अशा प्रकारे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमचा क्लेम कोणत्या पॉईंटला अडकलेला आहे तो नक्कीच सांगा, त्यावर आपण उपाय शोधायला हरकत नाही. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.